सन्मान्य पत्रकार भगिनी बांधवांनो, मी आपलं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. अधिवेशनाचा कालावधी चालू आहे आणि गरमागरम चर्चा, धमाल, मस्ती सगळीच सभागृहात तुम्हाला ऐकायला मिळते, पाहायला मिळते आहे. काय चालू आहे त्याची सविस्तर जाणकारी तुम्हाला होते. तर देखील आपण वेळ काढून आला त्याबद्दल आपला ऋणी आहे. जे कोण आले नसतील त्यांना आपण ती माहिती देऊ शकता अशी माझी विनंती आहे. निवडणुकीच्या दरम्यानमध्ये मी वरच्या सभागृहामध्ये आलो होतो, त्याला आपली प्रेस कॉन्फरन्स झाली होती. त्याला आपण असाल किंवा नसाल, काही असतील काही नसतील, तर त्याला आपण बिझी होतात, आताही आपण बिझी झालो. तरी पण मी इतर राज्याच्या विषयावरती आपण विचाराल त्यावरती मी बोलेनच, परंतु मी प्रामुख्याने मुंबई महानगरपालिका आणि इतर राज्यातल्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या यांच्या निवडणुका या सातत्याने पुढे जात आहेत. आता तर जवळजवळ मुंबई महानगरपालिकेच्या इतरही महानगरपालिकेच्या निवडणुका दिवाळीनंतर होईल असंच साधारण मत आलेलं आहे. आणि त्यामुळे हा कारभार संपूर्णपणे प्रशासनाच्या अखत्यारीमध्ये आहे. लोकप्रतिनिधी नसल्यामुळे कशा प्रकारचा राज्यकारभार चालू आहे प्रशासनाचा त्याविषयी थोडीशी मला माहिती द्यायची आहे. आणि म्हणून मी आता जे काही विषयावरती बोलणार आहे ते मुंबई महानगरपालिकेच्या काही विषयांवरती बोलणार आहे. त्याचं मी सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना सविस्तर पत्र लिहिलेलं आहे, ते पत्रही मी तुम्हाला दिलेलं आहे. सोबतच मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून सन्माननीय भूषण गगराणी यांनाही पत्र दिलेलं आहे, ते आपल्यासोबत मी जोडलेलं आहे. किंबहुना मुंबई महानगरपालिकेचे ॲडिशनल कमिशनर अभिजित बांगर यांनाही मी स्वतः टेलिफोनद्वारे माहिती दिलेली आहे आणि व्हॉट्सअपद्वारे त्यांनाही माहिती सगळी पाठवलेली आहे. आजही मी सकाळीच गगराणी साहेबांची वेळ मागितली होती, पण अजून काही त्यांच्याकडून वेळ मिळालेली नाही, उत्तर आलेलं नाही. तर कदाचित इथून संपल्यानंतर मी जाऊन त्यांना भेटण्याचा प्रयत्न करेन.
गगराणी असतील तर गगराणी, बांगर साहेब असतील तर बांगर साहेब, जाऊन त्यांच्याशी मी भेटणार आहे आणि सविस्तर बोलणार आहे. मुंबई शहरामध्ये गेले कित्येक वर्ष आपल्याला आठवत असेल की मुंबई शहरामध्ये 2026ला, 2026 होते, 2017-18च्या दरम्यान जो पूर आला होता मिठी नदीला, त्यामुळे किती त्रास सगळ्यांना सहन करावा लागला त्याची आपल्याला कल्पना आहे. 26 जुलैच्या दिवशी
2005.
2005ला. त्याच्यानंतर मिठी नदी साफसफाई सातत्याने करण्याचा निर्णय झाला. परंतु या मिठी नदीचं पाणी नेमकं कुठं मुरतंय आणि मुंबई शहरातले जे मेजर नाले आहेत त्याची साफसफाई कशी होते त्याची सविस्तर इत्थंभूत माहिती आपल्याला मिळावी. कारण आपणही माझ्यासारखेचे करदाते मुंबई शहराचे आहात आणि आपल्या करातूनच मुंबई महानगरपालिका किंवा राज्य चालतं. आणि अशा वेळेला जर मुंबई महानगरपालिकेची लूट होत असेल काही अधिकारी आणि काही कंत्राटदार मिळून, तर ती थांबणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून मी काही माहिती आपल्यासाठी या ठिकाणी देणार आहे. मुंबई महानगरपालिका यांच्या अखत्यारीत येणारे वांद्रा या ठिकाणी असणारे मिठी नदी आणि मोठे मोठे नाले जे आहेत मुंबई शहरातले मेजर नाले, यांचा काळ काढण्यासाठी, साफसफाई करण्यासाठी आता 2025, 26, 27 या 3 वर्षाकरता ज्या निविदा काढण्यात आल्या त्या निविदेविषयी मी तुम्हाला थोडी माहिती देणार आहे. आता तर मुंबई महानगरपालिकेत आता तर कुठला पावसाळा नाहीये, पावसाळा नसला तरी प्रथमदर्शनी ज्या काही गोष्टी आढळून आलेल्या आहेत आणि त्या कशा प्रकारे पैशावरती डल्ला मारतायत ती माहिती तुम्हाला मला द्यायची आहे. कारण न्यायालयाने निवडणुका या पुढे ढकललेल्याच आहेत एक प्रकारे, त्यामुळे ही प्रशासकीय कामकाज हे पुढे तसाच चालू राहणार आहे. आणि कंत्राटदार आणि भ्रष्ट अधिकारी हे कशा प्रकारे घोटाळा करतायत त्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे.
आणि म्हणून आता साधारण एक 500 कोटी रुपयाच्या निविदा मुंबई महानगरपालिकेने काढलेल्या आहेत. त्यातल्या 200 कोटी आणि 200 कोटी अशा निविदा अगोदरच काढल्या होत्या. आता 2-3 दिवसापूर्वी परत मिठी नदीच्या 100 कोटीच्या निविदा काढल्या आणि त्यासुद्धा अभाव जादा दराने अधिकारी आणि कंत्राटदारांनी मिळून काढलेल्या आहेत. आता जी निविदा काढल्या त्या 100 कोटीच्या निविदा आहेत त्या. आणि म्हणून मूळ विषय जो आपला आहे त्या मूळ विषयामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी एखाद्या कंत्राटदारावरती कसे मेहरबान होतात आणि तो कंत्राटदार गेले कित्येक वर्ष कशा प्रकारे रिंग करून लूट करतोय ती माहिती आपल्याला मी दिली पाहिजे आणि मुंबईकरांचा पैसा वाचला पाहिजे. कारण ह्या निविदा अभाव दराने काढल्या जातात, वरच्या दराने काढल्या जातात आणि अशा प्रकारचा घोटाळा दरवर्षी होतो. 2015 साली सुद्धा असाच घोटाळा झाला होता आणि त्यावेळेला साधारण बरेच कंत्राटदार जेलमध्ये गेले होते. त्यातील API कंपनीचा कंत्राटदार, नंदीश कंपनीचा कॉन्ट्रॅक्टदार, भौमिक कंपनी, विमल कंपनीचा ओमकार अशी अनेक नावं आहेत. 10 कंपन्यांच्या लोकांना त्याला ब्लॅकलिस्टेड पण करत गेले होते आणि आता तेच पुन्हा कंत्राटदार रिंग करून हे कंत्राट घेण्याच्या मागे लागलेले आहेत. आणि म्हणून तुमच्या समोर सत्य काय जी माहिती आहे ती सांगायला पाहिजे. कारण जे अभाव कंत्राट दिलेली आहेत कंत्राट, ती अभाव दराने दिलेल्या कंत्राटामुळे साधारण 200 ते 250 कोटीचं मुंबई महानगरपालिकेचं आणि आपलं नुकसान होत आहे आणि ते होऊ नये याकरता आपण आणि खरं पाहता महापालिका आयुक्त हे ट्रस्टी आहेत, त्यांनी त्याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. या कंत्राटदारांमध्ये एक भूपेंद्र नावाचा जो कंत्राटदार आहे त्याच्या स्वतःच्या 5 कंपन्या आहेत. त्या 5 कंपन्यांची नावं पण मी तुम्हाला देणार आहे.
जे जेलमध्ये जाऊन आलेले आहेत, ब्लॅकलिस्टेड आहेत, आणि तेच अधिकारी पुन्हा पुन्हा ही कंत्राटे घेत आहेत. आणि मग ह्या अधिकाऱ्यांना कंत्राट मिळण्यासाठी कशा प्रकारच्या अटी शर्ती मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी त्या कंत्राटदाराशी मिळून तयार करतायत आणि त्यांची झोळी भरतायत, अशा प्रकारची मालिका आहे. खरं पाहता त्यांच्या अटींमध्ये पूर्वी मुंबई महानगरपालिकेमध्ये जर कोणाला काम करायचं असेल, मग ते बांधकामाचं असेल, रोड कामाचं असेल, गाळवाटपाचं असेल, तर एनी वर्क करणारा का कंत्राटदार, कोणतंही काम करणारा कंत्राटदार त्याच्यात येत होता. परंतु आता मात्र त्यांनी ती अट रद्द केलेली आहे. रद्द केलेली आहे की कोणतंही काम करणारा कंत्राटदार आता चालणार नाही, तर कुठल्या तरी कंत्राटदाराला फेवर करण्यासाठी केवळ गाळ काढणाराच कॉन्ट्रॅक्टर पाहिजे, इतर कुठलाही कॉन्ट्रॅक्टर नको आहे. अशा प्रकारची पूर्वीची अट रद्द करून या 5-7 कंपन्यांसाठी संकलन करून हे कंत्राट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून त्यांनी अट असं घातलंय की जो डिसिल्टिंग करणारा कॉन्ट्रॅक्टर असेल त्यालाच केवळ ही निविदा भरता येऊ शकते, त्याच्यात तो भाग घेऊ शकतो, बाकी कुठलाही कंत्राटदार त्यात भाग घेऊ शकत नाही. एनी वर्क करणारा नाही तर फक्त डिसिल्टिंग करणाराच कंत्राटदार भाग घेऊ शकतो. मला मिळालेल्या माहितीप्रमाणे साधारण कंत्राटदाराला गाळ उचलण्याला 1000 रुपये टन खर्च येतो, तर मुंबई महानगरपालिका त्याला 2500 रुपये टन देते. म्हणजे इथेच 1500 रुपयाचा सर्वप्रथम प्राथमिक प्रथम दुसरा तुम्हाला घोटाळा इथं दिसतोय आणि ते 1500 रुपये पर टनामागे त्याच्या खिशामध्ये जात आहेत. हेच जर कमी दराने आपण जर कॉन्ट्रॅक्ट निविदा काढल्या तर मला असं वाटतं त्याच्यात मुंबईकरांची कोट्यवधी रुपये वाचू शकतात. आता 500 कोटीचे टेंडर जे काढले ते जर बिलो दराने काढले तर किमान 200-250 कोटी मुंबईकरांचे वाचू शकतात, असं माझं ठाम मत आहे.
परंतु काही अधिकारी, त्या अधिकाऱ्यांची काही नावं पण मी देणार आहे या ठिकाणी, ते अधिकारी आणि ते मिळून हे सगळं करतायत. आता हे मोठ्या नाल्यांच्या सोबतच मिठी नदीचा सुद्धा गाळ काढण्यासाठी आता जर 100 कोटीचं जे कॉन्ट्रॅक्ट काढलं निविदा, त्या निविदेमध्ये त्यांनी एक अट घातलेली आहे, ती सगळ्यांसाठीच आहे ती, जेणेकरून ते लोकच बसावेत म्हणून. एक सिल्ट पुशर मशीन म्हणून आहे, ती सिल्ट पुशर मशीन ही मिठी नदीतली गाळ काढण्यासाठी मशीन आहे. ती गेले कित्येक वर्ष ही गाळ काढते. या मशीनची किंमत आहे 90 लाख रुपये. ती मशीन केरळला एका कंपनीकडून मिळते, त्या कंपनीचं नाव पण मी तुम्हाला देणार आहे. केतन कदम नावाचा एक माणूस आहे, तो केतन कदम हा माणूस ही सिल्ट पुशर मशीन जी आहे ती सिल्ट पुशर मशीन या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर्सला देतो आणि प्रतिवर्षी त्यांच्याकडून 9 कोटी रुपये घेतो. 90 लाखाची मशीन आणि प्रति वर्षी 9 कोटी रुपये त्याला मिळतात. असे वर्षानुवर्ष हे चाललेलं आहे. आता ती 90 लाखाची मशीन ही केरळला मिळते. आता महाकुंभमध्ये त्याच्या 9 मशीन वापरण्यात आल्या होत्या. त्या केरळच्या कंपनीचं बी नाव तुम्हाला मी या ठिकाणी देणार आहे. आणि महानगरपालिकेची अट त्याच्यात काय आहे की अशा प्रकारची जर मशीन तुम्हाला जर गाळ काढायचं असेल तर हा प्रायव्हेट माणूस जो आहे कंत्राटदार, तो कंत्राटदार नाही, तो त्या कंत्राटदाराकडून मशीन तो स्वतःची देतो. त्याची एनओसी जर तुम्ही आणली का त्याचीच मशीन घेऊन तुम्हाला ते गाळ काढावं लागेल, तरच तुम्हाला निविदा भरता येऊ शकेल. आणि म्हणून त्याच्या एनओसी मिळते. ती एनओसी मिळण्यापूर्वी तो म्हणतो की मला पहिले माझे पैसे ठेवा, त्याच्यानंतर तुम्हाला मी एनओसी देणार. नंतर दुसरा, मुंबई शहरामध्ये एक 35 मीटर बूम लांबीच्या बूम फोकलंड आहेत. अशा दोनच मशीन आहेत. या दोन मशीन पदानी नावाचा एक कॉन्ट्रॅक्टर आहे, मी नावं मुद्दाम देतोय, म्हणजे कशा प्रकारे हे लोक लुटतायत मुंबई महानगरपालिकेच्या आमच्या करदात्यांचा पैसा. याच्याकडे दोन मशीन आहेत, बाकी कोणाकडे मशीन आहे? 35 मीटर लांब ती मशीन जाते काढण्यासाठी.
त्याची सुद्धा NOC पाहिजे. हे महानगरपालिका निविदामध्ये टाकते तरच तुम्हाला ती निविदा भरता येऊ शकते. एनी वन करणाऱ्याला निविदा भरता येऊ शकत नाही. मुंबई महानगरपालिकेने, मी त्यांना कंपनीचं नाव पण देणार आहे, तुमच्या मार्फत जाईलच, जर त्यांनी 90 लाखाची मशीन केरळवरून आणली तर ते महानगरपालिकेचे गेले 5-7 वर्ष आपण धरू 9-9 कोटी रुपयाप्रमाणे का तो कंत्राटदारांकडून घेतो, पण कंत्राटदार अमाव दराने आपल्याकडून मुंबई महानगरपालिकेकडून पैसे काढतं. 9-9 कोटी गेले 5-10 वर्षाचे काढले तर जवळजवळ 50, 60, 70 कोटी रुपये हे आपल्या खिशातून गेलेले आहेत. केतन कदम. आणि ती मला असं वाटतं की जवळजवळ कितीतरी वर्ष हे चालू आहे. तीच बसेस जर मुंबई महानगरपालिकेने विकत घेतल्या तर त्याचा निश्चितपणे फायदा मुंबई महानगरपालिकेला होईल असं मला वाटतंय. आणि म्हणून या संदर्भामध्येच महानगरपालिका अशा प्रकारची जी अभद्र युती आहे त्याच्यावरती चाप लावणार आहे की नाही हा महत्वाचा प्रश्न आहे. जर हे टेंडर बिलो दराने दिले तर त्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना 24% हे एस्टिमेट कॉस्ट त्याची द्यावी लागते, ती डीडीने द्यावी लागते. ती डीडीने जर त्यांना चेक दिला तर तो महानगरपालिकेकडे जमा होतो. जर त्यांनी काय काम केलं नाही, चुकीचं केलं तर जमा होतो. 2015 साली ह्याच कॉन्ट्रॅक्टर लोकांना जी ब्लॅकलिस्ट झाले होते त्यांनी 30 कोटी रुपये जमा केले होते. ते ब्लॅकलिस्ट झाले, जेलमध्ये गेले. ते जेलमध्ये गेल्यानंतर त्यांचा डीडी तो जप्त करण्यात आला. जी मशीन मी तुम्हाला आता बोललो ती केरळमधील Matprop MATPROP technical service private limited या कंपनीकडे मिळते, जी आता प्रयागराजलाही वापरली गेली. किंमत 90 लाख रुपये. मागच्या वेळेला भूपेंद्र या कॉन्ट्रॅक्टरच्या कंपन्यांची मी नावं सांगतो. एक Tanisha enterprises, DB enterprises, mega star engineer, DY infrastructure, Tridev infrastructure अशा त्याच्या 5 कंपन्या आहेत. हा सुद्धा जेलमध्ये जाऊन आलेला आहे. 2021-22 मध्ये यांनी ह्या कॉन्ट्रॅक्टरनी टेंडरसाठी जो रेट दिला होता तो टनामागे 2500 रुपये दिला होता. जेव्हा बॉम्बाबॉम्ब झाली, प्रकरण उघडकीस झालं, तेव्हा त्यांनी तो 1800 रुपये दर केला. एका टेंडरमध्ये दर बदलता येत नाही, कमी खाली वर करता येत नाही अशी नियमावली आहे. तुम्हाला आठवत असेल की सन्माननीय मुख्यमंत्री माजी अरविंद केजरीवाल यांना जो आता मध्यंतरी त्रास झाला तो अशा प्रकारचे दर एका टेंडरमध्ये 2 वेळा दर बदलल्यामुळे झाला आणि त्यांना तुरुंगात सुद्धा जावं लागलं. आत्ताचे हे टेंडर या 5 कंपन्या आणि आणखी 2 ॲक्यूट डिझाईन आणि GR infrastructure अशा 5-7 कंपन्यांनी रिंग करून टेंडर घेतलेले आहे. मला नंदीश म्हणून एक कंपनीचा मालक आहे, नंदीश आणि लोकेश, यांनी आता नंदीश एंटरप्राइजेस नावाची कंपनी आता बंद करून त्यांनी आता भूमिका ट्रान्सपोर्ट नावाची कंपनी चालू केलेली आहे. आणि अधिकाऱ्यांना सगळं माहिती आहे. आता त्यांना 4% अभावाने काम मिळालेलं आहे दोन्ही कंपन्यांना. त्रिवेदला 12% अभावाने काम मिळाले. ते पण मी तुम्हाला जे पत्र दिलं ते सगळं दिलेलं आहे. याची माहिती मी बांगर साहेबांना पण दिलेली आहे. माझी अपेक्षा आहे की ही जी लूट ही थांबवण्यासाठी महानगरपालिका आयुक्त आणि महानगर सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब याची दखल घेण्याची आवश्यकता आहे. किंबहुना याला जे अधिकारी मदत करतात त्या चीफ इंजिनियर चौधरी म्हणून आहेत. त्या चौधरीला मी फोन केला होता की चौधरी, हे तुम्ही जे काही करताय ते चुकीचं आहे, असं करू नका, मुंबई महानगरपालिकेचे पैसे वाया जात आहेत. तुम्ही त्या ठिकाणी अधिकारी म्हणून जेव्हा ट्रस्टी म्हणून बसता त्याला आपली जबाबदारी येते. परंतु काही झालं नाही, टेंडर त्यांनी ओपन केले. सोबतच एक आणखी मदत गंमतदार असं आहे की एक रामगुडे नावाचा अधिकारी आहे, असिस्टंट इंजिनियर. त्या रामगुडे नावाचा अधिकारी त्याचा मागच्या वेळेला असाच घोटाळ्यामध्ये नाव आला, तेव्हा त्याची बदली केली.
आणि त्याला कुर्ल्याला पाठवलं. रामगुडे हा अधिकारी या भूपेंद्रच्या कंपनीचा पार्टनर होता. आता ते कळणार नाही पार्टनर आहे, ते लपून छपूनच असतं कारभार सगळा, पण आहे. आता 15 दिवसापूर्वी पुन्हा त्यांना बदली करून इकडे आणलेलं आहे. एवढ्या काय रामनामचा जप करायची गरज होती, त्या ठिकाणी त्यांना आणलेलं आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांना जे पत्र दिलंय त्या पत्रामध्ये मी क्लिअर कट असं लिहिलेलं आहे की ह्या ज्या निविदा भरणारे कंत्राटदार आहेत त्यांचा पूर्वीचा इतिहास काढून जी झालेली लूट किती आहे ती बघा. मध्यंतरी मला वाटतं अनिल परब यांनी सुद्धा काहीतरी या विषयावरती भूमिका मांडली होती. SITची नेमणूक झाली नाही झाली मला माहिती नाही, पण SITची नेमणूक तर झालीच पाहिजे आणि हे दोषी आढळणारच, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे तर दाखल झालेच पाहिजेत आणि त्यांना ताबडतोब ब्लॅकलिस्टेड परमनंट करून टाकले पाहिजे. इथं मुंबई शहराची जी लूट करतात ते अधिकारी आहेत. आणि म्हणूनच मी हे माझ्याकडे हातात पत्र आहे, ते तुम्हाला मी दिले, ते मुख्यमंत्र्यांचं पत्र आहे, हे भूषण गगराणीचं पत्र आहे आणि शिवाय त्याच्या मागे टेंडर कसे कसे हे आता मिटिंग जे म्हणे ते दिलेली आहे. मला असं वाटतं की ही माहिती माझ्या हातामध्ये आहे, तर सगळी माहिती आहे याच्यामध्ये काय काय ते दोन्ही याच्या कागदामध्ये. मला असं वाटतं की या बाबतीमध्ये एक जागृत नागरिक म्हणून, पत्रकार म्हणून, एक राजकारणातला मी कार्यकर्ता म्हणून आणि अधिकारी यांनी मिळून या कंत्राटदाराची जी काही लूट चाललेली आहे त्याच्यावरती ताबडतोब ते सगळेच्या सगळी कंत्राट जे दिली ती रद्द केली पाहिजेत, चौकशी झालीच पाहिजेत आणि पुन्हा त्या कोणताही कंत्राटदार त्याच्यात भाग घेऊ शकतो अशा प्रकारच्या अटी अट टाकून ताबडतोब त्या निविदा पुन्हा काढल्या पाहिजेत, त्या ताबडतोब रद्द केल्या पाहिजे. एक दोन हे 500 कोटीच्या निविदा आहेत. मी आता बऱ्याच अधिकाऱ्यांची नावं सांगत नाही, पण मला मिळालेल्या माहितीप्रमाणे 38% हे वाटपात जात आहेत अशा प्रकारची माझी माहिती आहे. आणि म्हणून ही पूर्णपणे निविदा रद्द करून पारदर्शकपणे सक्षम कंत्राटदारांची नेमणूक करून ह्या निविदा काढल्या पाहिजेत. जे चुकीची लोक आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची माझी मागणी आहे. आणि म्हणून स्वच्छ प्रशासन आणि गुड गव्हर्नन्स अशा प्रकारची आमची भूमिका आहे. मला असं वाटतं की आपणही त्याची निश्चितपणे दखल घ्याल आणि या मुंबईकर जनतेच्या पैशाची लूट थांबवाल अशी माझी भावना आहे. तर तुम्हाला काय विचारायचं असेल ते विचारू शकता.